ऋषीपंचमी निमित्त शेगावात हजारो भाविकांची मांदियाळी. निमित्त श्री संत गजानन महाराजांच्या 115व्या पुण्यतिथीचा विदर्भासह राज्यभरातून आलेल्या आबालवृद्ध भाविकांचा मेळा जमला. श्री संत गजानन महाराजांच्या 115व्या पुण्यतिथी निमित्त आज विदर्भ पंढरी शेगाव नगरीमध्ये विदर्भासह राज्यभरातून आलेल्या आबालवृद्ध भाविकांचा मेळा जमलाय. राज्याच्या कानाकोपऱ्यातून कमी अधिक 400 दिंड्या संत नगरीत सप्ताहभर डेरे दाखल झाल्या होत्या. त्यामुळे संत गजानन महाराज मंदिर परिसर आणि मंदिराकडे येणारे मार्ग भाविकांनी नुसते फुलून गेल्याचं चित्र आहे. हजारो भाविकांची मांदियाळी, आंब्याची तोरणं, केळीची पानं आणि रंगीबेरंगी फुलांनी मंदिर परिसरात करण्यात आलेली आकर्षक सजावट, दर्शन बारीमध्ये सकाळपासूनच लागलेल्या दीर्घ रांगा, श्री संस्थांतर्फे उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या सुविधा, शेकडोंच्या संख्येतील सज्ज सेवेकरी, गणगण गणात बोतेचा होणारा गजर, विठू माऊलीचा नामजप, चोह दिशांनी शेगावात दाखल होणारे भाविक असा संतनगरीचा आज थाट आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा, खानदेश, विदर्भासह मध्य प्रदेशातील भजनी दिंड्या ज्ञानोबा तुकारामचा नामघोष करत संतनगरीत दाखल सप्ताहापासूनच प्रारंभ झाला. आज सकाळी 10 वाजेपर्यंत संतनगरीत 375च्या जवळपास दिंड्यांची नोंद झाल्याचं सांगण्यात आलंय. या दिंड्यांची सुसज्ज व्यवस्था गजानन महाराज संस्थांमार्फत करण्यात आली होती. आज सकाळपासूनच भक्तांनी मंदिरात गर्दी केली. सकाळी 4 वाजल्यापासून दर्शनाच्या रांगा लागल्या आहेत.